नमस्कार, Rupa's Cooking Paradise तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण कलिंगड कापण्याच्या अशा दोन पद्धती पाहणार आहोत ज्याच्यामुळं त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या अगदी सहज वेगळ्या होतील. तर इथं मी पहिल्यांदा कट करते. हे नॉर्मली आपण असं कलिंगड कट करतो, पण अशा वेळी प्रॉब्लेम काय होतो की याच्यातल्या फक्त साईडच्या बिया आपण काढू शकतो आणि मध्ये आतमध्ये ज्या बिया असतात त्या काढता येत नाहीत आणि मग त्या खाताना तोंडामध्ये येतात किंवा लहान मुलं खात असतील तर मग तोंडामध्ये अडकण्याची भीती राहते. तर पाहूयात कलिंगड पहिले ओळखायचं कसं. तर कलिंगड आहे ते शक्यतो आणताना मोठ्या आकाराचं घ्यायचं, खूप छोटं कलिंगड घ्यायचं नाही. तर बऱ्याचदा असं म्हटलं जातं की कलिंगड आतून लाल असेल तर त्याला असा पिवळा डाग असतो वरती. तर ॲक्च्युली हा पिवळा डाग असतो तो जमिनीला जेव्हा कलिंगड असं टच झालेलं असतं किंवा जमिनीवर ठेवलेलं असतं त्यामुळं त्याला पडलेला असतो. त्याच्यामुळं कधी कधी पिवळ्या डागाचं कलिंगड घेतलं तरीही ते आतून पांढरं निघण्याचे चान्सेस जास्त असतात. तर शक्यतो त्याचा देठ बघायचा, देठ असा सुकलेला असेल तर मग कलिंगड बऱ्यापैकी आतमध्ये लाल असतं. जर देठ हिरवा असेल तर मग पांढरं निघण्याची शक्यता जास्त असते. तर आता आपण हे कसं कट करायचं ते बघूयात. तर कलिंगड जे आहे ते आपण पहिले दोन्ही बाजूनी कट करणार, म्हणजे देठाकडची बाजू आणि पाठीमागची बाजू आहे त्या दोन्ही बाजूनी कट करायचं आहे. जर तुम्हाला अर्धच खायचं असेल तर मग तुम्ही एकाच बाजूचं कट केलं तरीही चालेल आणि अर्धं तसंच ठेवायचं. तर इथं पहिले देठाकडची बाजू आहे ती हलकीशी एक स्लाइस अशी काढून घ्यायची आहे. आता दुसरी बाजूही याच पद्धतीनं काढून घ्यायची आहे पहिले. तर इथं मी थोडा पातळ स्लाइस काढला होता, त्याच्यामुळं आतला पांढरा भाग थोडासा त्याला शिल्लक राहिलेला आहे. आता काय करूयात, हे कलिंगड आडवं ठेवायचं आणि मध्ये व्यवस्थित याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तर आतमध्ये बघू शकता तुम्ही एकदम छान असं लाल बुंद असं हे कलिंगड आहे. तर काही जण याला टरबूजही म्हणतात, पण आमच्याकडे याला कलिंगडच म्हटलं जातं. तर कलिंगड आता आपण छान दोन भागामध्ये कट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे आपण पालथं ठेवायचं. एक भाग बाजूला ठेवला मी, त्याच्यातला अर्धा भाग घेतला, तो पालथा ठेवायचा आहे आणि सुरीनी याच्या जी साल आहे वरची ती काढून घ्यायची आहे. तर याची सगळी साल मी अशाच पद्धतीने इथं काढून घेतलेली आहे आणि जर मध्ये मध्ये काही सफेद भाग असेल तर तोही तुम्ही काढून ठेवू शकता. तर काय होतं, बऱ्याचदा कलिंगड कापताना ना खूपच पाणी पाणी वगैरे होतं सगळीकडं, त्याच्यामुळं अशा पद्धतीनं कापून जर तुम्ही एक छोटे छोटे तुकडे करून छान असं कंटेनरमध्ये भरून ठेवलं तर अगदी इझी पडतं. तुम्ही खायच्या वेळी एकदम घेऊन मस्त वरती रॉक सॉल्ट घालून खाऊ शकता, ज्यूस बनवू शकता पटकन. तर अशा पद्धतीने जर बिया काढल्या तर अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने निघतात. तर सगळी साल इथं काढून झालेली आहे आणि आता छान असा लाल बुंद असा मधला पोर्शन फक्त राहिलेला आहे, म्हणजे फक्त कलिंगडाचा गर आहे हा. वरचा जो पोर्शन आहे तो आपण सगळा काढून टाकला आहे अगदी.
आता काय करायचं, हे परत पालथं ठेवायचं आहे तसंच आणि याच्या आपण स्लाइस करणार आहोत. तर असं त्रिकोणी कापायचं नाही, तर एकसारख्या अशा एका बाजूनी याला कट करत जायचं आहे आणि तुम्हाला हव्या तेवढ्या पातळ स्लाइस तुम्ही करू शकता. तर पहिल्या भागात तर तुम्ही बघू शकता एकही बी आलेली नाही आहे याच्यामध्ये. तर अशाच पद्धतीनं बाकीच्याही स्लाइस करून घ्यायच्या आहेत. तर जेवढ्या तुम्हाला पातळ हव्यात तेवढ्या करायच्या आहेत. पातळ केल्यामुळं काय होतं, पटकन बिया आहेत त्या सेपरेट करता येतात आपल्याला. तर इथं मी सगळ्या ह्याच्या स्लाइस व्यवस्थित करून घेतलेल्या आहेत. आता ही जी पहिली स्लाइस आहे याच्यामध्ये अजिबात बिया नाही आहेत, त्यामुळे ही आपण अशा पद्धतीनं कट करून लगेच ठेवू शकतो बाजूला. आता इथं मी एक मधली स्लाइस घेतलेली आहे, याच्यात तुम्ही बघू शकता दोन अशा लाईन आहेत बियांच्या. तर बिया शक्यतो अशा लाईनमध्येच असतात. तर ज्या ठिकाणी बिया आहेत त्या ठिकाणी हातानेच असं मोडायचं आहे. अगदी इझिली मोडल्या जातात पातळ स्लाइस केल्यानंतर आणि हाताने पटकन अशा बिया काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता खूप इझिली बिया निघतायत सगळ्या आणि छान असं जिथं बिया आहेत तिथं फक्त एक मोडायचं हाताने आणि व्यवस्थित बिया काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा बिया एकदम पटकन आणि फास्ट निघतायत. तर तुम्ही अशा पद्धतीनं फोर्कचा वापर करूनही काढू शकता, पण फोर्कपेक्षाही हाताने अगदी व्यवस्थित काढल्या जात आहेत. आता एक दुसरी स्लाइस ही बघूयात. तर बघू शकता या साईडला तर बिया खूप कमी आहेत आणि खालच्या स्लाइसमध्ये तर अजिबात बिया नाही आहेत. तर हाताने अगदी फास्ट आणि इझिली होत आहेत. तर आपण जी नॉर्मल कायम पद्धत वापरतो त्या पद्धतीनं केलं तर आतमध्ये बऱ्याचदा बिया शिल्लक राहतात आणि मग त्या खाताना तोंडामध्ये येतात आणि आपल्याला पटकन लहान मुलांना द्यायचं असेल तर मग देता येत नाही, कारण बऱ्याचदा बी घशामध्ये अडकेल अशी भीती राहते. तर इथं मी सगळ्या बिया अगदी मस्त काढून घेतलेल्या आहेत, अगदी फटाफट काढून झाल्या. आता ह्या ज्या स्लाइस बनवलेल्या आहेत त्याचे छान छोटे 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 तुकडे करायचे आणि मस्त कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करायचं, किंवा मग लगेच खाणार असला तर लगेचही खाऊ शकता. पण कलिंगड मोठं असतं, बऱ्याचदा ते एका वेळी संपलं जात नाही. तर अशा वेळी जर असे तुकडे करून तुम्ही कंटेनरमध्ये भरून ठेवले तर मग आयत्या वेळी पटकन घ्यायचे, छानपैकी त्याच्यावरती रॉक सॉल्ट भुरभुरायचं आणि खायचं. टेस्टला एकदम मस्त लागतात. आणि तुम्ही कदाचित हे ऑब्झर्व केलं असेल की ज्या ठिकाणी कलिंगडाला बिया असतात तो जो तुकडा असतो कलिंगडाचा तो अतिशय गोड आणि छान असा लागतो. तर अशा पद्धतीनं मी इथं सगळ्या कलिंगडाचे मस्त छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता मी हे छान कंटेनरमध्ये स्टोअर करणार आहे. म्हणजे मग मला जेव्हा जेव्हा कलिंगडाचा ज्यूस वगैरे बनवायचा असेल तर मी ह्या पटकन बनवू शकते. तर एक ही पद्धत झाली. आता दुसरं म्हणजे हे अर्धं राहिलेलं कलिंगड जर स्टोअर करायचं असेल तर वरून छान क्लिंग रॅप लावा किंवा मग प्लास्टिकनी त्याला कवर करा आणि मगच फ्रीजमध्ये ठेवा, नाहीतर मग ते वरून असं पूर्ण सुकल्यासारखं होतं. तर ही एक मी टीप इथं दिलेली आहे तुम्हाला. याच्यानंतर आपण एक दुसऱ्या पद्धतीनेही कलिंगड कसं कट करायचं तेही पाहणार आहोत. तर कलिंगडाचे तुकडेही बघू शकता, मस्त लालबुंद आणि छान असे दिसत आहेत. याच्यावरती मस्त रॉक सॉल्ट घालायचं आहे आणि छान असा याचा आस्वाद घ्यायचा आहे.
तर आता दुसरी पद्धत ही बघूयात. तर इथं मी पहिले दाखवलं की ही साधी पद्धत आहे, ज्या पद्धतीने आपण कायम कलिंगड कापतो. असं न कापता मध्ये दोन भाग करायचे त्याचे आणि पातळ स्लाइस काढायचे आहेत. पातळ पातळ याला काप द्यायचे की आत्ता तुम्हाला कलिंगड लगेच खायचं आहे, अशा वेळी तुम्ही या पद्धतीनेही करू शकता किंवा तुम्हाला छोटे छोटे तुकडे करून नाही खायचं आहे तर अशा वेळी तुम्ही असे काप करू शकता. असे केल्यानंतरही काय होतं, इझिली बिया सेपरेट होतात आणि तुम्ही पटकन हे खाऊ शकता. हातामध्ये फोड धरूनही अगदी मस्त खायला हे छान आहे. म्हणजे पटकन बिया इझिली निघतायत, बघू शकताय आतमध्ये बिया राहत नाहीत आणि फटाफट तुम्ही हे खाऊ शकता. तर अशा पद्धतीने मी दोन प्रकारे तुम्हाला कलिंगड कसं कट करायचं ते या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. बिया सहज वेगळ्या होतात, तर ही पद्धत वापरून नक्की बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसंच तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छानशा रेसिपीसोबत आणि खूप छान छान टिप्ससहित. तोपर्यंत बाय.